मित्रांनो, आज तुमचं पुन्हा एकदा सर्व स्वागत करतो मी आपल्या कृषी सेवा केंद्र या चॅनलमध्ये. आता बघा, सोयाबीनला आपण सरासरी पेरून एक महिन्याचा कालावधी झाला आहे. ह्या वर्षी जरा 2024ला पाऊस काळ जास्त असल्यामुळं सोयाबीनचं पीक अतिउत्तम आहे. बघू शकता तुम्ही, एक सरासरी गुडघ्यापर्यंत मांडीपर्यंत सोयाबीन वाढलं आहे. आपल्याला सोयाबीनचं पिकाचं उत्पन्न वाढण्यासाठी एक सोपा आणि सरळ पर्याय करायचा आहे. अतिशय 100% उपयोग पर्याय आपला 100% उत्पन्न तुमचं एकरी 1 ते 2 क्विंटलचं वाढते. यासाठी एक फवारणी आपण घ्यायची आहे. आता बघू शकता तुम्ही, आता सोयाबीन ही घोणावस्थेमध्ये फुलं येण्याच्या अवस्थेत. तर आता सध्या या पानावरती बघू शकता तुम्ही किती आळीनं पानं खाल्लीत. आता एक जर घोणा एका आळीनं खाल्ला तर कमीत कमी आपलं 25 ते 26 शेंगा एक घोण्यातून आपल्याला उत्पन्न होतं शेंग्याचं. तर आता एक जर घोणा खाल्ला आळीनं तर आपल्या 25 ते 30 शेंगाचं नुकसान होईल. त्यामुळे आता ही फवारणी अतिशय महत्त्वाची आहे खूप. आता जर घोणेच नाही खाल्ले तर उत्पन्न ऑटोमॅटिक वाढणार. त्यामुळे याला सगळ्यात सोपी फवारणी आहे. त्यासाठी तुम्ही एक साधारणपणे एक हुमिकना काय होईल, मुळ्या जितका अन्न शोषण करतात त्यांना फुलगळ होत नाही. आणि एक आळीसाठी बजेटनुसार आपल्या एक इमामेक्टिन वगैरे किंवा नाही तर आम्प्लिगो कोराजेनचं तितका रिझल्ट राहिला नाही आता आम्प्लिगोसारखा. जर आम्प्लिगो आता ह्या अवस्थेत तुम्ही फवारणी केली तर एका फवारणीत एका दिवसापासून समजा ते 22 दिवसापर्यंत तुम्हाला आळीचा परतभाव तुमच्या ह्याच्यावर दिसणार नाही. आता हे बघा, ह्या अशा आळ्या दिसायला शेतामध्ये, काळ्या कलरच्या आळी टिपक्यावाली, खूप आळ्या मोठ्या झाल्या. तर आम्ही केली याला फवारणी, हे बघू शकता तुम्ही. आपल्याला फक्त आळीवर नियंत्रण करा, उत्पन्न 100% वाढ होती तुमची. जिथं ज्या करी तुम्हाला 12-10 आवरेज येत असेल एकरी, तिथं तुम्हाला +2 तो आवरेज 100% वाढत आहे. त्यामुळं सोपा आणि सरळ पर्याय उत्पन्न वाढण्याचा, आळीचा परत भावापासून पिकाचं संरक्षण करण्यात. हे पहा, या आळीतून पाहू शकता हे आळीचं तर एका आळीनं सर आपले 2 कळ्या 2 हे खाल्लं, खुपऱ्या खाल्ल्या, कमीत कमी 50 शेंगा एक आळी खाते. आणि आळीचं जीवन हे 8 ते 6 दिवसाचं आहे. मग आळी एका दिवसात कमीत कमी तिच्या वजनापेक्षा 2 पट अन्न खाते.
त्यामुळे एक फवारणी करा, 100% रिझल्ट येईल. आणि फवारणी केल्यानंतर ह्या व्हिडिओपासून आपल्याला किती टक्के हे होतं आहे फायदा, याचा फीडबॅक आम्हाला कमेंट माध्यम द्या. तर मित्रांनो, एक सोपा आणि सरळ पर्याय, कारण आपण इतका खर्च करतो, सगळ्या गोष्टी करतो. आपण याच जागेवर जर सोयाबीन पिकाच जागेवर सरकी असती तर आपण 5 ते 6 फवारण्या 100% घेतो सरकीला, एकदम कॉस्टली औषधाच्या. पण सोयाबीनला आपण काय करतो शेतकरी, एक तणनाशक आणतो आणि शेवटला डायरेक्ट आळीनाशक, ती कधी कळ्या हे लागल्यावर, वाद्या लागल्यावर, त्यामुळे एवढा फायदा होत नाही. मग शेतकरी म्हणतात बा सोयाबीन पुरवडत नाही, 7 आणि 8 क्विंटल एकरी ॲव्हरेज आला. कारण तेच आहे, तुमचं 25% जर एका आळीनं उत्पन्न खाल्लं म्हणजे 10 क्विंटल जर ॲव्हरेज व्हायचं असेल तर तुम्हाला तिथं 7.5 क्विंटलवरच येईल आपण. आणि आळी जर नियंत्रणात राहिली तर आपण तेच उत्पन्न कमीत कमी 10.5 क्विंटलपर्यंत नेऊ शकतो. मग ज्या शेतकऱ्याला 10चा ॲव्हरेज होतं त्याचं 25% वाढलं म्हणजे तो 12.5 क्विंटलच्या आसपास चालला, 12-13 क्विंटलच्या. कारण एकच आहे, काही शेतकरी नियोजनबद्ध शेती करतात आणि काही करतात. आपण खर्च तर सगळेच करणार आहोत. फवारणी 100% शेतकरी आळीची फवारणी करतो, पण टाईम is महत्त्वाचा आहे. टाईम त्याला खूप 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 महत्त्वाचा आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस तुमची सोयाबीन खोपऱ्याच्या अवस्थेत असेल, बघून घ्या खोपऱ्याचं परस्ता ह्या बाहेर ह्या अवस्थेत असेल त्यावेळेस 100% कमीत कमी आळीची फवारणी करा. त्यासाठी एक इमामेक्टिनना 15 ते 16 दिवस आळ्याच परत भाव येत नाही. आणि जर ॲम्प्लिगो आणला, ॲम्प्लिगोना कंप्लीट तुम्हाला 25 दिवस 22 दिवस कुठंच आळी दिसणार नाही, कुठंच. हे ॲम्प्लिगोचा चांगला रिझल्ट आहे. तर नमस्कार मित्रांनो, रजा घेतो. आम्हाला कमेंटच्या माध्यमातून 100% कळवा. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी होता. कुठले याच्यात कुठल्या कंपनीचं प्रमोशन वगैरे काही नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.